सबका साथ सबका विकास, सबका साथ सबका विकास याचा अर्थ की आम्हाला आम्हाला जाती, धर्म या सगळ्याच्या बाहेर जाऊन या एकशे तीस कोटी जनता आहे, त्या एकशे तीस कोटी जनतेला प्रत्येकाला प्रत्येक योजनेचा लाभ झाला पाहिजे. तुम्ही आम्ही सर्वजण भारताचे नागरिक आहोत. राष्ट्रीयत्वाच्या एक धाग्याने तुम्ही आणि आम्ही सर्वजण गुंफलेले आहोत. भारत माता की जय हा मंत्र तुमच्या आमच्या रक्तामध्ये गुंतलेला आहे आणि म्हणून तुमचं आमचं नातं काय, तर तुमचं आमचं नातं भारतीयाचं नातं आहे. त्यामुळे प्रत्येक भारतीयाला प्रत्येक या देशामधली योजना चा लाभ झाला पाहिजे. ही भूमिका नेहमीच भारतीय जनता पार्टीची राहिली, एनडीएच्या सरकारची राहिली. आणि म्हणूनच म्हणूनच तर या देशामध्ये कोणीही व्यक्ती उपाशी झोपू नये या दृष्टिकोनातून अन्न सुरक्षा योजनेच्या माध्यमातून ऐंशी कोटीपेक्षा जास्त जणांना मोफत धान्य देण्याचं काम हे केंद्रातलं सरकार करत आहे. तुम्हाला आम्हाला सर्वांना माहित आहे की आज देशभरामध्ये प्रत्येक गरीबाच्या आरोग्याची व्यवस्था झाली पाहिजे. या दृष्टिकोनातून प्रत्येकाला आरोग्याचं कार्ड मिळालं पाहिजे. पाच लाख रुपयापर्यंतचा विमा त्याच्या माध्यमातून केला गेलाय. खर तर गरीबाला मोठा आधार त्यामुळे मिळालाय. आपण सर्वजण हे जाणता, कोरोनाचा काळ तुम्हाला आम्हाला सर्वांच्या लक्षात आहे. या कोरोनाच्या काळामध्ये आपण सर्वजण ही भीषण महामारी त्यावेळेला या देशात आली, जगात आली. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजींनी आपल्याला सर्वांना एक कुटुंब प्रमुख म्हणून प्रत्येकाला आधार दिला आणि प्रत्येकाला त्याच्या आयुष्यामध्ये त्याचं आयुष्य जगण्यासाठी जी लस तयार करायची होती, कोट्यावधी पैसे खर्च केले आणि या देशातील असणाऱ्या प्रत्येकाला त्याच्या.
जीवन जगण्यासाठी आवश्यक असणारी जी लस आहे ती लस त्यावेळच्या काळामध्ये मोफत दिली, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. जाती धर्म या व्यवस्थेच्या बाहेर जाऊन माझा भारतवासीय आणि या भारतातील असणाऱ्या प्रत्येक नागरिकाला त्याच्या आयुष्याची चिंता जर कोणी केली असेल तर ती देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केली. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, राष्ट्र प्रथम म्हणणारे आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहोत. त्यामुळे राष्ट्राचे हित हे जनतेचं हित असा विचार करणारे आम्ही आहोत. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ही निवडणूक ही निवडणूक एखादा नगराध्यक्ष निवडण्याची निवडणूक नाहीये, एखाद्या प्रभागातील नगरसेवक निवडून देणारी निवडणूक नाहीये. ही निवडणूक तुम्हाला आम्हाला सर्वांना एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ही निवडणूक तुम्हाला आम्हाला आणि आपल्या पुढच्या पिढीचं भविष्य ठरवणारी आहे. आपल्या पुढच्या पिढीचं भविष्य याचा अर्थ काय, तर आपली पुढची पिढी तिच्या रोजगारासाठी, तिचं पुढचं भविष्य उज्ज्वल होण्यासाठी तुम्हाला आम्हाला सर्वांना या गोष्टीचा विचार करावा लागेल की एक विचाराचं सरकार, केंद्रामधलं सरकार, राज्यामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वाचं सरकार, त्यामुळे एक विचाराचं सरकार ज्या वेळेला या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये येतं त्यावेळेला खऱ्या अर्थाने गतिमानता आणि पारदर्शकता सर्वात मोठ्या प्रमाणात येते. आपण लक्षात घ्या, या महानगरपालिका नगरपालिकांच्या या निवडणुका ज्या आहेत त्या निवडणुका कोणाला तरी मोठं करण्यासाठी नाही, तर आपण आपलं असणारं कुटुंब, आपला असणारा परिवार, आपले असणारे हितसंबंधी सर्वांना एक सुखी असं जीवन, सुदृढ असं आयुष्य, आरोग्यासाठी लाभदायक असं जीवन आणि त्याचबरोबर एक सुरक्षितता, ज्याला आपण म्हणतो की आपण सर्वजण येणाऱ्या काळामध्ये आपल्या आयुष्याची आणि आपल्या पुढच्या पिढीच्या आयुष्याची चिंता या निवडणुकीमध्ये करणं गरजेचं आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, दोन तारखेला होणारी ही निवडणूक ही निवडणूक कोणत्या तरी विषयाकडे घेऊन न जाता या निवडणुकीमध्ये डॉक्टर दिनेश परदेशी सारखा एक चांगला कार्यकर्ता, सेवाव्रती वृत्तीने काम करणारा कार्यकर्ता हा नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये उभा आहे. हा उभा राहणारा दिनेश याच्या पाठीशी नरेंद्र मोदीजी आहेत, यांच्या पाठीशी देवेंद्र फडणवीस आहेत, हे आपण सर्वांनी लक्षात घ्या. त्यामुळे जे जे दिनेशजी आपण आपल्या संकल्प पत्रामध्ये लिहिलंय ते पूर्ण करण्यासाठी मी देवेंद्रजींच्या सांगून तुम्हा सर्व वैजापूरवासियांचे हे सर्व प्रश्न हे मार्गी लागतील याची मी तुम्हाला खात्री देतो. लक्षात घ्या, कोणाच्या तरी सांगण्याने, कोणाच्या तरी बोलण्याने कोणताच प्रकल्प थांबणार नाही. कारण विकसित महाराष्ट्र, विकसित महाराष्ट्र बनवण्याचं स्वप्न हे आदरणीय देवेंद्रजींनी हे वैजापूरकर आहेत ना यांच्याकडे बघूनच केलं आहे आणि ते पूर्ण तुम्हालाच करावं लागेल. आणि भारतीय जनता पार्टीच्या या चिन्हावरती उभे राहणारे दिनेशजी आहेत, यांना पुन्हा एकदा नगराध्यक्ष म्हणून या संपूर्ण वैजापूरकरांनी निवडून दिलं पाहिजे. त्यांच्याबरोबर असणारे सर्व नगरसेवक जे भाजपाच्या चिन्हावरती कमळावरती आहेत त्यांना कमळ हे बटन दाबून विजयी करा. आणि काही युतीमध्ये जे राष्ट्रवादी मधून घड्याळ या चिन्हावरती आहेत त्यांना सुद्धा आठवणीने मतदान करायला विसरू नका. ही युती जी आहे ही युती वैजापूर वासियांच्या हक्काच्या त्यांच्या मागण्यांसाठी झालेली युती आहे. त्यामुळे या युतीकडे बघत असताना आपण सर्वांनी वैजापूर तिचा सर्वांगीण विकास या दृष्टिकोनातून लक्ष द्या आणि दोन तारखेला प्रचंड बहुमताने या सर्व उमेदवारांना विजयी करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आभार प्रदर्शन करण्यासाठी मी प्रशांत नाना कंगले, राज्य कार्यकारिणी सदस्य यांना विनंती करतो.